काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. चिखलीचे नारायणराव जांभोरकर यांना श्री रामानंद महाराजांचा अनुग्रह होता. श्री महाराजांचे त्यांच्याकडे नेहमी येणे जाणे असे. तेही उत्सव महोत्सवात साखरखेर्ड्याला येत असत. पुढे त्यांचे चिरंजीव केशवराव हे नोकरीच्या निमित्ताने रेव्हेन्यू इन्स्पेक्टर म्हणून साखरखेर्ड्याला बदलून आले. तिथे त्यांना श्री महाराजांचा निकट सहवास लाभला. श्री महाराजांच्या भिक्षा कार्यातही त्यांचा सहभाग असे. त्यांच्याकडे होणाऱ्या प्रत्येक कार्यास ते श्री महाराजांना बोलावीत असत व श्री महाराजही उभयता जात असत. पुढे ते तहसीलदार होऊन त्यांची बदली अमरावतीला झाली. तिथेही श्री महाराज त्यांच्याकडे जात येत असत. एकोणीसशे बावन्नमध्ये त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव मधुकरराव यांच्या लग्नाला येण्यासाठी त्यांनी श्री महाराजांना पत्र पाठविले. त्याप्रमाणे श्री महाराज लग्नाला गेले. महाराज येताना दिसताच घरातील मंडळी त्यांना घेण्यासाठी सामोरी गेली, परंतु बरोबर जिजीमाय दिसल्या नाही. तेव्हा केशवराव म्हणाले, महाराज, जिजीमाय कुठे आहेत? तेव्हा महाराज म्हणाले, आपण पत्रात तिला घेऊन या असे न लिहिल्यामुळे मी एकटाच आलो आहे. तेव्हा केशवराव म्हणाले, महाराज, आमच्याकडून अजाणतेपणे घडलेल्या या छोट्याशा चुकीला क्षमा नाही का? पुढे म्हणाले, ते काही नाही, मी आत्ताच माणूस पाठवून जिजीमायला बोलावून घेतो. असे म्हणून त्यांनी लगेच साखरखेर्ड्याला माणूस पाठवून जिजीमायला बोलावून घेतले. साखरखेर्ड्याला किंवा इतर ठिकाणीही बरीच मंडळी श्री महाराजांचा अनुग्रह घेताना दिसत, परंतु केशवरावांनी मात्र अनुग्रह घेतला नव्हता. तेव्हा एक दिवस ते श्री महाराजांना म्हणाले, महाराज, मला नोकरीच्या निमित्ताने सारखे फिरावे लागते, त्यामुळे नियमांचे पालन करणे सध्या तरी मला जमणार नाही. तेव्हा मी पुढे अनुग्रह घेईन. आणि पुढे निवृत्त झाल्यावर त्यांनी श्री महाराजांचा अनुग्रह घेतला.
त्यांचे द्वितीय चिरंजीव सुधाकरराव उर्फ नाना हे नागपूरला राहत असत. त्यांनी एकोणीसशे पासष्ट साली नागपूरला घर बांधले. घराच्या वास्तुशांतीसाठी त्यांनी महाराजांना बोलाविले होते. तेव्हा श्री महाराज व जीजीमाय वास्तुशांतीसाठी त्यांच्याकडे आले. तिथे एक दिवस श्री महाराजांचे आन्हिक काकडा जप वगैरे आटोपल्यावर महाराज आतल्या खोलीत येऊन पाहतात तो काय, जीजीमाय स्वयंपाकघरात बसून चहा पीत होत्या व घरातील इतर स्त्रिया स्वयंपाकपाणी करीत होत्या. ते पाहून महाराज जीजीमायला म्हणाले, नुसती चहा पीत काय बसलीस, बाईला स्वयंपाक पाण्यात काही मदत करू लाग. त्यावेळी सुधाकरराव तिथे बाजूला पेपर वाचत होते. ते श्री महाराजांपाशी आले व महाराजांना म्हणाले, अहो आम्ही सामान्य माणसे बायकोवर संतापतो, परंतु आपण महाराज असूनही आमच्यासारखेच आपणही संतापता. तेव्हा महाराज त्याला म्हणाले, अरे बाळ, मी महाराज आहे म्हणून तुला कोणी सांगितलं? मी महाराज वगैरे नाही, मीही तुमच्यासारखाच सामान्य माणूस आहे. आपले महाराज आहेत श्री रामानंद महाराज, श्री ब्रह्मचैतन्य महाराज. मी महाराज वगैरे नाही बरं बाळ, आपण सर्व त्यांचीच लेकरे आहोत. केवढी लीनता होती महाराजांचीही. अहो लहान असो मोठा असो सर्वांशीच ते अतिशय लीनतेने वागत बोलत असत. परंतु पुढे सुधाकररावला मात्र या प्रसंगाची आठवण झाली म्हणजे अत्यंत वाईट वाटत असे. जे खरे संत असतात ते आपलं स्वरूप कधीच कोणाला कळू देत नाहीत. आपले अंतर्गत अनुभव हे महानुभाव कधीच प्रगट करीत नाहीत. ते सामान्यत्वाचं पांघरूण घेऊन सुद्धा मी अगदी तुमच्यासारखाच सामान्य मनुष्य आहे, अनाधिकारी जीव आहे, अज्ञानी असून मला काहीच कळत नाही असंच सदैव भासवीत असतात. असो. साधक हो, अमडापूरच्या देवीची पुनर्प्राणप्रतिष्ठापना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.